हॅलो हॅलो, हा बोल ना बावड्या, आवाज नाही ना का? हा मी बोललाय ना, आडे स्टँडवर कदाच बसेल शे, निघी जाल शे, पण नाही ना एसटी नी कदाच वाट देख राहू मर जाय ईज नाही राहिली ती. आज का टाइम झाले काय माहिती तिले. जेवण ना रे बावड्या? नाही रे भाऊ, मी जेवण करीस नाही राहिनो. या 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 नशे माले दूध लायन लावतो तुन बाईले, पाणी टाकायला नको लायन लावतो ते पानचा पटक ठिकाण नाही ठाव नाही. हाय ठेवस मग तुन बाई तशीच माले. चालेल रे भाऊ, ठेवस. 2000 रुपये बॅलन्स शे मा पण ते बी सरी जाई अजून तुन सांगे बोलत बोलत. तुम्हाला गावना टॅनर नका ताई मिस कॉल दिसू, फोन करजो माले, लेवाई लागजो मग ताई. ना हो माय शान माय, कुठे जाय रे इथलं बारी लुगडं नेसीसन काय बारी कुल्लाय ना हो माय तुले? माय वा कुला नाही का बावड्यान लगीन ना दिस साडा येतो इथला तिथला ना नाही शे 1500 रुपया ना शे सुरत ते नानेल होतात बटा जणेसले. हा ना माय काय बडाय ना कुल्ला ना एकदम शहर आहे दिख राही तू ते. माय व आई लुगडान पडसा दे त्यां फुईगन गाणा आवडी फुगाय गई ती म्हणे जीजीले कशी मस्त लुगडा लई ना म्हणे आणि माले लई ना म्हणे तो लाडी वाटे निवडला मोठला खाटला पाटलाच ना म्हणे. हा माय फुईन जात ना तसंच रास प्रत्येक लगीन मा ते लाईट धोय का मीठ लाईट धोय कोणता न कोणता लगीन मा खेस घालस कताई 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 मी काही काढी लयस कुरा काता पण जाई कुठे जाय नाही हो माय शान माय तू बावड्याला देखा जाय रे नो माय काय नाही हो माय बावड्याले बावड्याले हो माय जणू करवाडी घ्या त्यांना त्यान बाईले बी निजाराना 1500 रुपये बँक माईन काढले ना घरी सन त्यान बाईल सांग म्हणे मी 1500 रुपये काढले ना म्हणे तू बँक माईन म्हणे तिथला मा ते तीन आत्मा ताटवत ते डोकामा टाकी दिलं तिने जसा बी नियम लावा बहीण तिने डोकाले लागी गे डायरेक्ट जसं बी लागणं ते रंगतच फोडी काढ तिने डायरेक्ट टाका पण नात त्याले. माय वा इथली काय कुत्री शे बिन बावड्यान बाई गण कुत्री ना कराडा बेटी झाले हो माय मन बावड्याले बाई. मन बहीण ले इथलं गोड बोली बोली काम लावस. आत्या तुम्ही आई काम मस्त करतीस, आत्या तुम्ही आई भाजी मस्त निवाडतीस, आत्या तुम्ही भांडा मस्त घसरतीस, अशी मस्त सांगी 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 बट्ट काम करीलेस मन बहीण बाई. मग मला माहिती काय काम करस मग ती काय काम आवरू लागस नाही बट तुम्ही बहीण ले आवरण लावस मग ती काय करत दिनभर काय करी दिनभर हात माझ मोबाईल रास ते मोबाईल ला देखीस आणि ही हा ही अस करी राव दिनभर काय देखस नाही काय नाही त्या मोबाईल मध्ये. माय वा कमाल छे ना तिनी बी काय आवरू लागो ना सासूला एवढं तेवढं. त्यान पुईनी नाता गोतानी होती ती त्यान पुईनी जमाडेल होतं जय जमनो तय माय वो त्यान पुई अशा गप्पा मारे हमनी डॉली अशी हमनी डॉली तशी हमनी डॉली अशी काम करस हमनी डॉली तशी काम करस हमनी डॉली ले सेवन क्लासेस हमनी डॉली ले पार्लर येस माय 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 अशा गप्पा सोडे आणि ल्या त्यासी डॉली आते मोबाईल 24 तास बोटे घाली रास. माय वशान माय सेवन क्लास बी काय आते बडा ब्लाउज देते तू ती पण देस ना माय तुला ते वांदाच नाही आते ते.
हा माय, आता कसा सेवन क्लास करेल काय माहिती तो बी. एक ब्लाऊज शिव होता तो एक जागे लगीन मा गाडी लई गऊ, तडे गाडी लई गऊ ते त्या ब्लाऊजनी कटोरी तटच पडी गई. <laughs> अशी कशी ब्लाऊज शिवला होता बाई, कटोरीच पडी गई त्यांनी. ते जाऊ दे हो माय, अजून असं कसं पार्लर करेल काय माहिती तिने. एक लगीन मा लय शान माय म्हणे, तुला डोकं इचरी देस म्हणे. अशी डोकं इचर ते बाहेर निघनू बटा पाहुणा पै विचारेत, शान माय कुठे जायला ते तू, तुला ते डोक्यावर बटा कावडा चरेल नाही माय दिख राहिला तुला डोकं. माय व बलदास पवाडा शेत ना माय बावड्यान बायना ते गण पवाडा शेत बी आका दिन बी पुराणी त्या पवाडा ऐकाडाले तुले. मग जाय जाय एसटी बी कवडीच वाट देख रानू ई गाणी काय माहिती आज आई का घरात जाणं पडी काय माहिती. चाल चाल माय, यस मी पण भेटूत पुढला व्हिडिओ माझून. चाल माय, मी पण जास घर, एसटी ते काय उनी नाही. बाय बाय मंडळी, भेटूत पुढला व्हिडिओ मा. पुढला व्हिडिओ मा भेटान करता चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. टाटा बाय बाय, जय khandesh.